तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरातील नागरी समस्या सोडवण्यासाठी आम आदमी पक्षाच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. दरम्यान उपोषणास बसलेल्या नागरिकांची तब्येत खालावल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. आम आदमीचे महानगर अध्यक्ष अल्हाज मसूद अहमद खान आणि अशोक शेगोकार यांच्या प्रकृती खालावल्याची माहिती प्राप्त झाली असून त्यांनी वैद्यकीय उपचार घेण्यास नकार दिला आहे. या मागण्यांसाठी 7 जुलैपासून साखळी उपोषण सुरू होतं, पण तोडगा न निघाल्याने 15 जुलैपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. अकोला महानगरपालिकेच्या उपायुक्त गीता ठाकरे यांनी काही मागण्यांवर सकारात्मक चर्चा केली, मात्र ठोस निर्णय न झाल्याने आंदोलन तीव्र झालं आहे. महानगरपालिका या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने उपोषणकर्त्यांमध्ये महापालिकेच्या या निर्णयाबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.